नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील 5 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याला कुणीच वाली नव्हतं. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला राजकीय वनवास मिळाला होता. कारण होतं सोलापूर जिल्ह्याला स्थानिक नेत्यांना, कोणत्याही स्थानिक नेत्याला पालकमंत्रीपद दिलं गेलं नव्हतं. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याचा आर्थिक विकास हा रखडला गेला होता. मात्र यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या स्थानिक नेत्यांना पालकमंत्रीपद देण्याचे संकेत मिळत आहेत. यामध्ये सुभाषबापू देशमुख यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. साखरपट्टा म्हणून सोलापूर जिल्ह्याची ओळख आहे. यामुळे इथे मोठ्या प्रमाणात सहकार क्षेत्राचं जाळं पसरलंय. त्याचबरोबर सोलापूरमध्ये मोठी इंडस्ट्रीज असून त्यासोबत अनेक कापडाच्या आणि चादरीच्या मिल्स आहेत. तसेच मोठा विडी उद्योग देखील इथूनच चालतो. त्यामुळे सोलापूरला राज्य शासनाकडून जी मदत मिळायला पाहिजे त्या प्रमाणात मिळाली नाही. तसेच नव्या उद्योगाला चालना देखील मिळाली नाही. कारण होतं सोलापूर जिल्ह्याला स्थानिक पालकत्व मिळालंच नव्हतं. त्यामुळे जिल्ह्याच्या व्यथा कुठं मांडायच्या आणि मांडलेल्या व्यथा सरकार दरबारी सुटतच नव्हत्या. खरं तर मागील 5 वर्षामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचे सरकार आले, पण दोघांनीही सोलापूरसाठी भेदभाव केला. त्यामुळे जिल्ह्यात भाजपचे 6 आमदार असून देखील पालकमंत्रीपद दिलं गेलं नव्हतं. मात्र यंदा राज्यात भाजपला घवघवीत यश मिळाल्याने पूर्ण क्षमतेने सरकार स्थापन होत आहे. तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेत असल्याचं दिसतंय. यापूर्वी जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांनी जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्रीपदाची बाब कानावर घातली होती. त्याचाच विचार करून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सोलापूरला स्थानिक पालकमंत्रीपद देण्याचे मान्य केल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. पालकमंत्रीपदासाठी आमदार सुभाषबापू देशमुख यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. कारण आहे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा मोठा अनुभव आमदार सुभाषबापू देशमुख यांना असल्याने आणि जिल्ह्यामध्ये भाजपची आणखी ताकद वाढवण्यासाठी आमदार सुभाषबापू देशमुख हेच महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे त्यांचं नाव आता आघाडीवर आलंय.